अहिल्यानगर जिल्ह्यातील खर्डा या गावात आहोत.
तिथंच फटाक्याची शॉपिंग केली. 1 2 3 बराबरी चालू आहे अजून. हा
पोरांची दिवाळी झाली आता.
पोरांचे
ते द्या ना, चला ते द्या ना आमचं मिटून, नाही तर मग आम्हाला जायला. अशा प्रकारे दिवाळीची खरेदी झालेली आहे.
हा,
सगळ्यांना दिवाळी सुखाची, समाधानाची, आनंदाची, नाशी फटाके
फटाके बाद जाऊ, फटाके बाद मस्त पैकी.
हाँ? अरे विधायक है अपने बाजू में, कौन हाथ लगाएगा अपन को?
दिवाळी खरेदी पण करायची नाही का आम्ही काय?
मग
भेटायला आला.
भेटायला आलो. यांचं ऑपरेशन झालं पासून भेटलो नाही त्यामुळे.
काय पायाचं ऑपरेशन झालं काय?
ऑपरेशन बरं आहे का आता? बरं आहे का?
बरे परत दवाखान्यात आलो.
हा का?
पातूरला.
कोण कोण गेलं?
रामाने पैसे भरले काही दुसऱ्या भरले.
ज्योतिराम होय.
तर मित्रांनो, आपण चिंचपुरा या गावी मदत करून आता पुढच्या प्रवासाला निघालेलो आहोत. तर आता इथपर्यंत आलोय तर इथून सोनारी काही 20-25 किलोमीटर आहे, म्हणून मग सोनारीला जाऊयात, कारण की सोनारी खूप प्रसिद्ध असं देवस्थान आहे आणि आपण यात्रेनिमित्त आलो. तर यात्रेचा ब्लॉग देखील तुम्हाला पाहायचा असेल तर वरती तुम्हाला लिंक दिसेल, तिथून तुम्ही यात्रेचा ब्लॉग पाहू शकता. आणि यात्रेच्या वेळेस किती गर्दी होती, इथं सगळे दुकानं वगैरे होते, काय ती गर्दी होती. आता सगळं मोकळं आहे, बघा ना किती मोकळं आहे. आणि आता तुम्ही फुटेज बघा, यात्रेच्या वेळेस किती गर्दी होती, इथं उभं राहायला जागा नव्हती, एवढे गरमीत सुद्धा एवढी लोकं आली होती. असो चला आता आलोय तर दर्शन वगैरे घेऊयात. आणि आपल्याबरोबर ही सगळी पुण्याची मंडळी आहेत, त्यांना काळभैरवनाथ माहिती आहे आणि त्यांना ते दर्शन घ्यायचंच होतं म्हणून इकडे दर्शनाला आलो होतो. आणि आता हे दर्शन वगैरे घ्यायचं आणि पुढं आपल्या गावाला जायचं. आता इथून आपलं गाव जे आहे आंतरवली ते जवळच आहे, मग तिकडे देखील भेटायला जाऊयात आजी आजोबांना. चला मग दर्शन वगैरे करूयात. आता हे चप्पल वगैरे काढतात आणि आपण आता पुढे, कारण माकडं आहेत त्याच्यामुळे चप्पल आपली नीट ठेवावी लागणार आहे, त्याच्यामुळे चप्पल वगैरे व्यवस्थित ठेवली. आणि किती चांगला दिवस आहे आजचा बघा ना, कारण सकाळी मदत करून आपण इथं आलोय आणि आज 12:30 वाजता बरोबर आरतीच्या टायमिंगला आपण मंदिरामध्ये आलोय. तर आज काळभैरवनाथाची आरती पाहण्याचा योग आला. खरं तर खूप वेळा आलो पण आरती करायचा कधी वेळ आलेली नव्हती, पण आज ते सगळं जुळून आलं.
तिथं मधल्या मंडपात ते फुल आहे.
व्हिडिओ कॉल अण्णा महाराजांना. आमच्या हेच कुलदैवत ना अण्णा महाराजांचे, नानांचं, आमच्या गुरुमहाराजांचं. हेच मग पुढे झालेले आहे. त्यांची स्थापना केलेली आहे. त्या वीरला हेच इथून वीरला गेले.
चला आता मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि प्रसाद वगैरे घेऊन आता निघालोय आपण अंतरवलीला, आमच्या गावाला.
पाणी पिलं.
भेटायला आला.
भेटायला आलो. यांचं ऑपरेशन झालं पासून भेटलो नाही त्यामुळे.
काय पायाचं ऑपरेशन झालं काय?
ऑपरेशन बरं आहे का आता? बरं आहे का?
बरे, परत दवाखान्यात आलो.
हा का?
पातूरला.
कोण कोण गेलं?
रामाने पैसे भरले काही, ज्योतिरामाने भरले.
ज्योतिराम होय आहे का? ज्योतिराम आहे का? गेला?
नाही, कामाला गेला.
हा होय.
हां, बस.
आहे की बस. चालता येत आहे का? चालता येत आहे का?
हे झालं ते. हे झालं ते त्याला.
नाना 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 कुठे? नाना पुण्याला त्या.
ना भेट नाही का तिथं?
नळे झाड. इकडं आता मदत वाटायला आलो होतो ना, तर येता येता आपल्या गावी गेलो आणि आता खर्ड्यात आलो होतो. त्यांना फटाके खूप आवडलेत आणि स्वस्तात मस्त फटाके आहेत. तेच बघायला आलो. आता फटाक्याचं बघा स्टॉल.
एवढंच माल आहे का आपल्याकडे? हा 12 शॉर्ट कलर म्हणजे काय हा? बघा ती चौकोनी समोर का एक नंबर रॅकमध्ये वर. ते असं वर उडायचं का? 12 वेळेस जाते एक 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 एक. हॅलो, 150 रुपयाला का ते? म्हणलं ती खुर्च्या आणि ते आणा ना चटाया कवा आणतात मग? आजपासून सांगितलं की. हे काय बाळा? हॅलो.
लसूण.
बारकाले पोरांचं ते. तुला काय ते काय तू तो काढा आधी, मी घेणार आहे ना. त्यांनी रेट मध्ये दिलं ते सगळंच घेणार आहे.
हे बघा, आई यांचं आताशी दुकान लावायचं काम चालू आहे आणि आम्ही पहिलंच गिराईक आहे वाटतं, त्यामुळे आम्ही आता पॉम्पलेट वाचून काय काय घ्यायचे ते ठरवतोय. हे बघा, आता एवढे फटाकडे प्रत्येकाने घेतलेले आहेत. ते बघा, पलीकडे त्यांनी एवढे, मध्ये राजाभाऊने एवढे, जितूभाऊने एवढे, सगळे फटाके घेतले. मी काय घेतलं नाही, कारण मला दिवाळीला परत इकडेच यायचंय मला, त्याच्यामुळे मी फटाके काही जास्त नंतर घेणार आहे, त्यामुळे मी काय आता घेणार नाही. पण आता यांचं बघा ना, बिल बिल करायचं आणि हे आणि ते आणि त्याच्यावर परत डिस्काउंट पण आहे. बघा, ज्याला फटाकडे घ्यायचेत नगरमध्ये कोणाला किंवा काय, तर खर्ड्यामध्ये जाऊन घ्या, खूप होलसेल रेटमध्ये मिळतात. बघा, ते एवढे फटाकड्याचं बिल आहे ना, जेमतेम 4 ते 4,500 रुपये झाले एका एकाचं, एवढं काही जास्त बिल होत नाही.
शॉपिंग.
दिवाळीचे लहान पोरांसाठी फटाक्याची शॉपिंग चालू आहे, तरी सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा.
हा. हा. कोणत्या गावात आहे आपण?
आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील खर्डे या गावात आहोत.
तिथंच फटाक्याची शॉपिंग केली. 1, 2, 3 बराबरी चालू आहे अजून. हा,
पोरांची दिवाळी झाली आता.
पोरांचे.
ते द्या ना आमचं मिटून, नाही तर मग आम्हाला जायला.
40 रुपये, 100.
तो जातात. अशा प्रकारे दिवाळीची खरेदी झालेली आहे.
हा.
सगळ्यांना दिवाळी सुखाची, समाधानाची, आनंदाची ना अशी फटाके वाजवावं.
फटाके बाद जाऊ, फटाके बाद. मस्त पैकी भरपूर शॉपिंग.
फटाकड्याचं काही स्टेटस ठेवलं होतं. एक जण म्हणलं असं कसलं आणणार, म्हणलं आता दिवाळी याला पेटावणार आहे.
सोन्या फटाकडे. एवढे फटाके घेतलेत ना, शीट फोल्ड करायला लागते आता, गाडीत जागा नाही.
पाण्याच्या बाटल्या ना, पाण्याच्या बाटल्या.
काय काय?
ए बाबा, टाक की झाडू लागली. हा, तुकाराम टाक.
आडवा ठेवा नाही तुला. असं म्हण.
घ्या.
ए अरे, त्याला उभा करायचंय, त्याला उभं करायचंय, तसं नाही ठेवायचं.
हा, थांबा थांबा थांबा. घ्या.
सगळ्यात आधी काम करणार आहे.
हा.
मीच आहे ना? ए, माझ्याच मागं ठेव मग सगळ्यात, नाही ते नगरला सोडतं मला.
चला भरा आता, एवढे फटाकडे घेतले तर खरं आता हे सगळं गाडीतलं मागचं शीट आहे ना, फोल्ड बिल्ड करून जरा जागा करून बसवावं लागणार आहे. काय तेच नियोजन चाललंय, बसवायला लागणार आहे फटाके कसे तरी करून एकदम व्यवस्थित.
ठेव ना वरती सगळ्या गाडीत.
आडवीच कर, डायरेक्ट आडवीच कर.
हाँ? अरे विधायक है अपने बाजू में, कौन हाथ लगाएगा अपन को?
दिवाळी खरेदी पण करायची नाही का आम्ही काय?
झालं का? मागे टाका ते.
ते बॅगी आहे ना, बॅगी.
बॅग एखादी असेल ती मागे ठेवतो इथं खाली.
तेवढी जागा शिल्लक आहे द्या मला काहीतरी.
ए बावडे, कपडे बॅग बॅग कुठे?
एवढी पुढं. एकदम पुढे.
चला, मदत वगैरे करून झाली, फटाक्याची खरेदी झाली आणि आता मस्तपैकी नगरमध्ये संदीपला जेवण वगैरे करत आहोत. इथून जेवून आपल्याला घरी जायचं आहे आणि फायनली उशीर झालाय, रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि 2 वाजता आपण घरी आलेलो आहोत. हा बघा रात्री 2 वाजता कसा परिसर आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि नवीन असाल तर Ganesh G Jadhav या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.